हौसा आता आहे ना, आता तिला आहे ना ते मग
अहो नका ना खाऊ, तुम्हाला किती वेळा सांगितलंय.
काय
हे तंबाखू कशाला खाता? कॅन्सर होतं त्याने. काय मरायचंय का तुम्हाला?
हा मग जाऊ दे ना, काय किती दिवस जगत आता मला ते बरोबर.
हा मग मला कशाला आणलं इथं करून?
तुला काय जाणलं म्हणजे म्हणजे तंबाखू तंबाखू काय
हा मग मग तंबाखू खाल्ल्या कॅन्सर होतो.
हा तो तर आल्यापासून हे खाऊ नको ते खाऊ नको, तो सतत कचकाचे भाऊ कचरा खाता म्हणजे.
मग कशाला खाता? हा
अरे लहानपणापासून खातो मी, चार नाला काय तेव्हापासून काय खातो, मला कोण नाही म्हणलं.
पण आता मी म्हणते ना नका खाऊ म्हणून.
तू म्हणते, तू म्हणली म्हणून का?
हा
तुझी पहिली बहीण ती अशीच म्हणत होती, ती अशीच गेली.
मग कशाला खाता? त्याने कॅन्सर होतो, मरतो माणूस.
अरे असं जे म्हणतं का मरतं मरतं कॅन्सर होतं तेच मरून जातं, जे खातं तेच क्लिअर राहतंय.
हा तुमचं तर काही पण.
हा काही पण काय.
हा
मग तू एक काम कर, तू खाऊन पाहते, तो तुला मिळून देतो मी, तुला मिळून देतो ना.
हा मी खाऊ का? मी काय करू? काय मला नको, काय नको मला.
का बरं खाय ना थोडी, का बरं?
मी तंबाखू खाते का?
अरे खाऊन पाय चांगलं राहते दिदी. अरे हा टाइमपास आहे, हा टाइमपास कुठंच नाहीये.
काही पण नको मला.
नको का मग नको खाऊ, तू राख लाव मग त्या राखी तुला लय गोड वाटलं का?
हा मग त्याने दात स्वच्छ निघते मग.
हा काय ना राखी ना.
हा
अरे राखी तुला माहिती आहे काय झालंय?
काय होतं?
तुला आता तोय डोळे तुला तुला दिसत दुसऱ्याला दिसतंय. अरे राख खाऊ खाऊतोय सारे सारे होटे का हे सारे होठ सारे रक्तासारखे रक्त रोड झाले माहितीये का तुला?
हा हा मग काय होतं?
तो तोंड दिसतं का? आरशात पाय कसं दिसतंय ते राख लावू लावू.
कसं होतं? मग चांगलं दिसतंय.
काय मग कवा पाव काय घेतला राखाचा बोकना का चालला इकून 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 फार एवढा किटन झाला ना त्या छातीत.
हा बरं कामाचं बघा, कामाचं हे नका तंबाखू ते खाऊ.
बरं राहिले भाऊ, तो राहिले ते तंबाखू. हा कामाचं काय म्हणले बोल.
मग आता रानात काय करायचंय?
रानात मी काय म्हणलं, मका लावायची होती, मग हाय पाणी तर मग मका लावून घेऊ.
हा मका लावायची का?
हा
तुम्ही तर काल म्हणले होते ऊस लावायचा.
अरे ऊस लावायचा, हे पावसा पाण्याचं कसं आहे काय याचा लीक लागणार रे.
हा ती मका लावायची, काढायची, मोडायची, त्याला किती कुठं नाही.
हा हे कुठं आहे हे म्हण बाबा तू, पण मग ऊस आहे म्हणा, बारा महिन्याचं पीक आहे, याला दाबून दिला म्हणजे काही टेन्शन नाही, आणि ड्रीप पाथरून दिला म्हणजे काही ताणच नाही.
मग हा ना मग मग तेच करू, ऊसच करू.
आणि पाणी नाही राहिलं मग काय करायचं?
राहतंय पाणी, राहतंय की पाणी.
हा काय माहिती आता या येईन का तुला असं भरोसा आहे का नक्की?
पाऊस येईन आता. मग हा मग
पाऊस आला मग बरोबर भाऊ, मग तर काय अडचण नाही राहिली आपल्याला.
येईन ना पाऊस पण येईन परत, पाणी आहे थोडं.
हा पाटाचं पाणी तेव्हा मधलं पाटाचं पाणी सोड ना आता, एक रोटी आहे अजून
हा मग मग आपण करू ऊसच करू.
ऊसच करते का तो म्हणणे.
हम्म आणि ऊसाच्या मध्ये मध्ये मका डोबू.
अरे हा याला याला बायको म्हणजे अशी आयडिया मला बायको असली मग काय अडचण आहे मला तू सांग बरं.
हा म्हणजे नाही का दोन्ही पीक निघते.
अरे यालाच म्हणते संसार. हा या काही इशारा झाला का याला संसार म्हणते. आता तू कशी म्हणली ऊस लावून ऊसात मका करू, मग जॉईंट पीक काढू, मग याला काय असं असतं, काही बायकोचं डोकं काही नवऱ्याचं डोकं, म्हणून पीक तयार होतं असं ना.
हा हा ना मग हा बरोबर आहे ना.
मग ठीक आहे, तो सल्ला म्हणजे ना मग मध्ये आपण ऊस दाबून देऊ आणि मका डुबून देऊ, म्हणजे मग डबल पीक होऊन जाईल.
हा डबल पीक.
दाबन ना?
हा
ठीक ठीक, काय अडचण नाही. मग चल तू मग तसं करू, मग मग मी ते लागणीवाले पाहतो.
हा
लागलेले पाहतो आणि पलीकडे तुकड्यातलंच आहे का, पलीकडे तुकड्यातच बियाणं तोडू आणि देव दाबून जाऊ दे मुर्दे, काय बसलं आपण दाबतो काय म्हणतो काय म्हणणे.
बर चाल. हा ना मग तेच करू ना आपण.
हा आणि ते मक मका आपली पहिली मका होती ना मागच्या वर्षी झाली
आहे ना ती थोडीच राहिली आता.
थोडी झाली का?
हा
आणि मग ती ती काही आणखी काही आणू आणि घेऊ मका टोबून.
हा पण ती जर कसं आता या मागच्या वर्षीची ते बेणं कसं वाटन येईन का ते?
हा काय होतं? हा अरे मका काय अडचण नाही, मका झालं हरभर झालं हे कवाय उतरतंय त्याला काय निबर राहत ते.
चला भविष्य सांगणार, अचूक भविष्य सांगणार. चला बाबा, भविष्य ऐकायचंय का? चला,
अरे पण कोण आहे भाऊ?
लय चिंताग्रस्त दिसताय.
आता काय चिंताच चालू आहे बाबा, हे पाऊस पडना पाणी पडना.
पावसाचं ना, पाऊस तर पडणारच आहे.
हा कोण आहे बाबा तुम्ही?
बघायचं का हात?
हात बघता का तुम्ही?
हा
हे हौशी बघू हात.
बघा बघा ना.
हा
द्या इकडं.
काय अंगठ्यात नाही काढून घेणार ना?
अहो अचूक भविष्य सांगतो आम्ही.
हा
हो, पूर्वजापासून.
बाबा एकदम फिक्स, काहीच अडचण नाही.
मग एकदम फिक्स, अजिबात नाही अडचण नाही. तुमच्या काय आडी अडचणी असतील त्या लगेच दूर करणार, त्याच्यावर तोडगा बी देणार लगेच.
अरे बाप, मग तर आम्हाला दिवस पावला भाऊ मग तुम्ही आज म्हणल्यावर.
मग
पण खरं खरं आहे होय,
पाहू हात उजवा.
हा
खरं खरं सांगणार आहे का?
भाऊ ना थांब ना जरशी.
काय बोलती बाई, खरं सांगणार आहे का?
हा ते तिला ते अरे काय भाऊ आता गावात आहे ना कोणी ना तर रे काही सांगत.
अहो वेटिंगला असतात माझ्याकडं लोक भविष्य बघण्यासाठी.
हा असं
मग आणि बाई म्हणते खरं सांगणार का?
फार लुटायचा बिटायचा बाबा.
नाही नाही आता ते सांगतात ना, ऐकून तर घे काय म्हणते पाहू.
हो हात दोन बायकाचा योग येऊन गेला तुमचा, ही तिसरी दिसते.
बरोबर पाय पाय
काय मग यंदा ऊस लावायचा आहे का कांदे?
बघ बघ बरोबर आहे की नाही बाबा? आम्हाला काय ऊसच लावायचा आहे, मका लावायची होती पण आम्ही कॅन्सल केली, ऊसच लावायचा.
हा ना, हा तुम्ही म्हणताय ऊस लावायचा आहे, बायको म्हणती कांदे लावायचे, मका लावायची.
हा हा हा
हा हे काहीच नका करू, एक काम करा,
हा हा
त्याच्यावर लय भारी तोडगा आहे, पैसाच पैसा आहे बक्कळ.
काय बाबा? हा हा इतकी?
तुमच्या हाताची धनरेषा आहे ना अशी एवढी लांब आहे. हा
अरे बाप.
एक तोडगा हो त्याच्यावरती, कष्ट करायचीच गरज नाही तुम्हाला, अजिबात नाही.
काय बाबा? नाही ना बाबा, सांगा हो बाबा मग आम्हाला.
पण थोडा खर्च आहे त्याला.
बाबू खर्च
हा पण पैशात खेळता ना बाबा तुम्ही, हे कष्ट करायचीच गरज नाही तुम्हाला.
मग पैसे लगेच खेळू का? हा
किती खर्च आहे
हा बाबा साधारण किती खर्च येईल हो?
काय साधारण एक चार एक हजार रुपये,
एवढा?
चार एक हजार रुपये?
अहो
तीन द्या.
नाही बाबा नाही लय लय होते बाबा.
चला मी येऊ का?
अहो बाबा, अहो बाबा जाऊ नका ना बाबा. अहो अहो आता थोडं व्यवस्थित घ्या ना बाबा.
मग अहो आता लाखोत खेळायचं म्हणल्यावर तीन हजार रुपये खर्च खूप झाला का?
अहो हा पण मग आता लाखोत खेळायचं बरं.
थोडस कमी करा.
हा तर थोडं असं हौसा तू थोडं सांग.
शंभर कमी द्या.
अहो बाबा शंभर आणि दोनशे कुठं?
एक काम करा,
हा
ऐका अडीच हजार घ्या.
तुमच्या वावराच्या ह्या उजव्या कोपऱ्याला बघा तिथं खताचा एक ढिगल पडलेला आहे.
हा हाय ना तो कोपऱ्यातला.
हाय हाय.
हा हाय बाबा.
त्या ढिगलाच्या आग्नेय दिशेला
हा
एक कसा धातू रूपी असं एक कुठं ते असं घागर पुरलेली आहे.
घागर.
हो
हा पुरत अजून बाबा आमच्या आज्याचं वाडगाव होत तिथं.
आहे ना.
हात गेला आज्याचा वाडगाव होता, वाडगाव जुना.
हो, पण तुम्हाला माहिती आहे का त्याच्यात काय काय आहे?
काय?
हिरे मोती माणिक.
अरे बाप हौशे, अरे काळ बदलून जाईन आपला.
हो कशाला हे कष्ट करीत बसूच नका.
हा बर परत बर.
तो खड्डा खांदा तिथं परसभर. काय परसभर का लय झाला का तीन लाखासाठी दहा लाखासाठी
हो बाबा परत.
खांदू की आपण दोघं खांदू.
हा परत बर.
लाखोत खेळता ना तुम्ही.
हा
हो घ्या तुम्ही तेवढं करा.
होईन ना बाबा मग?
हो शंभर टक्के होईन.
हो बाबा मग त्याला काही त्याला काय असं आहे का मग आम्हाला असं काही?
काय नाही काय नाही, फक्त एक तिथं नारळ पाणी लिंबू टाका.
हा
हा तुमचं काम आणि सुरू करा लगेच.
असं आहे का?
हा
मग बाबा तुमची काही उदी बिदी देता काही?
देवात लागण ठरलेलं बाबा.
देऊन टाका देऊन टाका.
हं देऊ ना हौशी हौशी पाय बरं का, नाही ते व्हायचं बरं खेळ.
हा हा नाही होत.
द्या हो द्या,
देतो बाबा, कल्याण होईल ना.
कल्याण होईन. हा
खांदायला जाऊ.
आता बाबा आम्ही जेवायच्या आधी आहे ना जेवायचं केस कॅन्सल करतो, सगळे काम कॅन्सल करतो आणि लगेच खांद्याला जातो, खंडून ते हांडा घेऊन येतो.
सगळे काम बंद करून टाका. हा मग बाईचा हात दाखवा. चांगलं आहे भविष्य. अहो अहो नशीब चांगलं आहे तिचं, तेच सांगतोय.
अरे बाबा काय सांग, माई बायको आहे ती. हा असं सांग ना तू, चांगली दिसायला लागली ना अमके बसायला लागली.
तिच्या हाती बी लय लक्ष्मी आहे.
हा मग मग पाय मग पाय लक्ष्मी मग पाय.
हा याच हाताने एक दोन चार हजार अजून वाढून दिलं तर जमन.
हम्म तिचं नावच लक्ष्मी जुनं होतं, लोक ती कोणाला लक्ष्मी दान करते म्हणून हौशी ठेवलं आता.
नाही नाही आता नाही, तेवढेच.
हौसाने ठेवली का?
हा हौसान मग त्याला हौसा, तिला पहिलंच नाव लक्ष्मी होतं, ती कोणाला काही वाटायची कोणाला काही वाटायची, मग मी आता तिचं नाव हौसा ठेवलंय.
असं आहे होय. बरं बरं येऊ का मग? यायचा टाइम झाला, तेवढे द्या आमची दक्षिणा. बघू द्या पुढचं घर आम्हाला.
हा घ्या ना बाबा. बर बर
आता तेवढेच घ्या. हा दोन.
हा घ्या.
कमी दिले हो.
नाही नाही आता बस तेवढे बाबा.
नाही नाही बस तेवढेच.
आता बाबा जातो आम्ही लगेच मग. हा आम्ही ते हा
हो लगेच निघा, कुदळ फावडं घ्या. हो कामाला लागा बिंदास.
आम्ही ते खड्डे खायला सुरू करू ना बाबा. धन्य ना तिथं
नक्की शंभर टक्के.
बाबा तूच थांबली बरं का. चल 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 चल.
चला भविष्य पाहणार, अचूक भविष्य सांगणार.
कशी थट्ट
नमस्कार बाबा,
मांडली. राम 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 राम.
बसू का?
हा बसा ना दादा. कुठले रे भाऊ?
आम्ही लय लांबून आलो, भविष्य सांगतो अचूक.
बर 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 बर. अरे वा,
बघायचं का तुमचं काही?
खरं सांगतो का पण
खरं सांगतो का मग? उगाच आहे का? अहो पंचक्रोशीत नाव आहे माझं. हो मग वेटिंगला लोक असतात माझी भविष्य बघायला.
भविष्यकार म्हणून? अरे वा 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 वा.
आता उगम मध्ये काही नव्हतं म्हणून मी आलो इकडं गावगाव फिरायला जरा तुमच्यासारख्यांचं भविष्य सांगायला.
बाबा काय काय असं आहे का? काय काय पाहत असता?
चेहरा लय भोळा आहे का तुमचा, पण लफडी सोळा आहेत.
वा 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 वा, असा हात तुम्ही कुठंच नाही बघितला.
अरे काय झालं माझ्या हाताला?
काय झालं मलाही समजा ना.
अरे काही खरूज नाही ते काही झालंय काय बाबा?
तसंच दिसतंय, खरंच नाही ते नाही, वेगळाच प्रकार दिसतोय हो.
हा
हा काय करता काय हाताने या?
अरे भाऊ शेती काम करतो मी, लोकांची जब साला नाही मी.
हा असा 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 बर बर, चांगलं आहे चांगलं आहे. आंब्याची झाडं भरपूर दिसते रानात, पण
हा पहिले पा आमच्या त्या वडलोपारची झाडं आहेत.
पण फळं काय येईनात आता.
नाही नाही आता फळं कसे लागतील बाबा, आता पाणी नाही पाऊस नाही, निसर्ग निसर्ग कोपला आहे.
हा मग याच्यावर एक उपाय आपल्याकडं, निसर्ग कोपलाय. एक काम करा, या आंब्याच्या झाडांचं आयुष्य तसं कमीच झालंय, पण यांचं आयुष्य जर वाढायचं असेल ना तर एक तोडगा आहे आपल्याकडं.
हा बर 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 बर. हा
लाखोत खेळता ना तुम्ही,
काय करायचं भाऊ, झाडं उपटून टाकायचे काय?
झाडं उपटून नाही टाकायचे, शेंड्या शेंड्याच्या फांद्या खुडायच्या फक्त.
मग परत झाड वाढलंच नाही पाहिजे भाऊ.
हो काय तुम्ही पुढचं बोलाता मालक. ही बघितली का ही धनरेषा तुमची पार ह्या कडाची ह्या कडाला चालली.
अरे मग माझ्या हातावरची त्या झाडावर का म्हणून आणतो बाबा?
हो मग एक काम करा ना, तुमचा जो व्यवसाय आहे ना ह्यो आंब्याच्या झाडाचा, ह्या आंब्याच्या कैऱ्या, हे आंबे, तुमचे केशर लालबाग, हो फुलून निघते आणि यंदाची आमराई तुम्हाला भरपूर देऊन जाईन मालक.
हा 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 हापूस आहे हापूस. बर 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 बर. मग काय करावं लागेल?
पण थोडा तोडगा करावा लागेल याला,
काय करावं लागेल भाऊ?
एक दोन एक हजार रुपये खर्च येईन. चांगला तोडगा सांगतो बघा,
खतं बितं आणणार आहे काय दादा तुम्ही?
खतं बितं टाकायचीच गरज नाही.
मग पाणी भरायचं नाही.
तुम्ही फक्त तुम्हाला काय करायचे तोडगाच असा आहे माझ्याकडं.
बर बर.
हो
बिगर पाण्याचं आणि बिगर खताचं कायऱ्या येणार आहे त्याला.
बिगर पाण्याच्या, हो कैऱ्याच्या येणार त्याला.
अरे वा वा वा.
हा तेवढं
अरे मग काय ते रुपये सांगते दादा मग.
दोन हजार रुपये लागतील त्याला.
नाही रे, अरे मी गरीब आहे, मी लोकांची इथं काम करतोय.
चला येऊ का मग?
अरे अरे भाऊ असं काम करतो. अरे जे असेल ते खरं रीती रीतीनं घेन दादा.
अहो मग रीतीनेच सांगितलं मालक तुम्हाला.
हा
हा लाखोत खेळता ना तुम्ही.
हजार रुपये देतो, हजार रुपये.
चला शंभर रुपये कमी द्या, एकोणीसशे द्या.
अरे दादा अरे पाणी नाही पाऊस नाही.
चला येऊ का मग मी?
अरे दीड हजार देतो, दीड हजार.
द्या सोळाशे द्या. हा
अरे सोळाशे नाही दादा, दीड हजार घेतो का?
थांबा थांबा, द्या सोळाशे द्या.
दीड हजार दीड हजार.
बर बर द्या. एक काम करा, हे घ्या, त्या आंब्या झाडं उपटून टाका, ह्याच्यातले लिंबातले बी काढा आणि बी तिथं पुरा.
हा काय करायचं? हा हा बर.
बस लिंबाचे झाडं आले पुढच्या वर्षी त्याला फळच फळ.
आंब्याचे झाडं काढून टाकायचे आणि लिंबाचे झाड.
हा माला माल होता ना तुम्ही. हा घ्या दीड हजार रुपये.
बर बर बर.
कमी झाले हो.
नाही नाही, मग दीड हजार आहे भाऊ, दीड हजार कबूल केले ना.
बर बर चाल,
पोरग मारीन मला बांधून. भावशाला बेकार आहे, भावशाला बेकार आहे.
करा तेवढा उपाय करा तुम्ही. चला येऊ का बाबा?
हा, अरे फळं येतील ना पण याला.
शंभर टक्के फळ येते त्याला, नाही आले तर ते बी उपटून टाका.
बर बर.
चला भविष्य सांगणार अचूक भविष्य बोला.
बाबा माझं पण भविष्य सांगा ना. मी एपा पावडर लावू लावू गोरा होऊ राहिलो, पण मुलगीच भेटा ना मला.
बस बालका खाली बस. ह्याच्यावरती खूप चांगला तोडगा आहे आपल्याकडे. पाहू हात तुझे, हात तरी धूत जा रे.
पावडर लावला बाबा,
पावडर आहे का बेशी पावडर आहे?
पावडर आहे पावडर.
तुझं काय योग वाटत नाही रे. आता आता झालंय तुझं वय बत्तीस चौतीस तर झालंय.
हा
कशाला करतो रे थोड्या करता?
नाही नाही करायचंच आहे.
करायचंच आहे का? बर बर, येईल तुला येईल. एवढ्यात योग आहे तुझा थोड्या दिवसांनी,
हम्म.
पण थोडी अडचण आहे राव.
काय
आता त्या अडचणीचा तोडगा काढायचं म्हणलं तर थोडा खर्च आहे.
बाबा, मी आतापर्यंत छत्तीस पुरी पाहिल्या पण त्या पसंत नाही झाल्या.
कशा करशील रे तू? फक्त तोंडालाच पावडर लावितो, दात कधी घासितो का?
मग रोज दात घाची तुम्ही.
अरे पण मग ते दिसत नाही ना तसं. तू एक काम कर, हजार रुपये खर्च आहे बघ, तुझं कामच होऊन जाईल.
काय बाबा, मी पावडर लावी हिंडू राहिलोय, पैसे नाही म्हणून.
हा
हे पा पावडर डबा आहे फक्त माझ्याकडे खिशात, माझ्याकडे काही नाही.
अरे मग येऊ का मग?
नाही, माझं भविष्य सांगा ना, काहीतरी करा.
काय नाही. अरे सांगितलं असतं रे, पण तुला सांगितलं ना खर्च आहे म्हणून आपल्याकडं.
मी तुम्हाला शंभर रुपये देऊ शकतो भाऊ बाबा, माझ्या माझ्याकडे शंभरच आहे.
शंभरच आहेत का?
हे बा शंभरच आहे फक्त माझ्याकडे.
बरं दे मग आता, काय शंभर तर शंभर दे इकडे दे.
पण लग्न होईन ना?
शंभर टक्के तोडगा सांगतो तुला.
कधी होईन?
तू पैसे ते दक्षिणा तर ठेव रे बा. हो सांगतो, सगळं सांगतो तुला.
पण कधी होईन, कोणत्या दिशेने येईन?
हे बघ, या दिशेने योग आहे बघ.
दिसायला ऍपल आहे ना?
ऍपल ऍपल असो ते माहित नाही, पण चांगली कोल्हापुरी चप्पल आहे.
नाही तर ऍपल नाही का?
ऍपल बी भेटल, पण त्याला जरा तुला अजून कष्ट घ्यावे लागते.
हा काय कष्ट घ्यावं लागतील?
दात घासण्यासोबत तुला एक रोज आंघोळ पण करावं लागेल.
मी रोज आंघोळ करतो.
ते दिसत नाही ना रे, वास मारतय. बरं ऐक, तुला एक तोडगा सांगतो याच्यावरती.
हम्म सांगा.
तुझं लग्न जमलंच म्हणून समज.
हम्म
रोज संध्याकाळी सहा वाजता
हा
तर तुमच्या वड्या खालच्या पलीकडे ते एक लिंबाचं झाड आहे बघ जुनं वटलेलं वटलेलं जुनं झाड आहे बघ खाली.
हा, लिंबाचं झाड. हा हा, हाय आहे तिकडे खालच्या बांधाला आहे.
हा त्या वटलेल्या झाडाला ना रोज संध्याकाळी बारा प्रदक्षिणा घालायच्या.
हा हा सकाळी का संध्याकाळी?
संध्याकाळी हा अंधार पडताच बारा प्रदक्षिणा घालायच्या त्याला.
संध्याकाळी म्हणजे कितीच्या, म्हणजे किती वाजता टायमिंग बिमिंग काय?
संध्याकाळी सहाच्या पुढं कधीही घाल ना, पण बारा प्रदक्षिणा घालायच्या, तुझं काम होणार.
हा हम्म होणार ना नक्की?
हा शंभर टक्के होणार. द्या शंभर रुपये द्या.
बाबा नक्की होईन ना?
शंभर टक्के होणार. शंभर टक्के ऍपल येईन, सगळं येईन, सगळं येईन.
ऍपल नक्की येईन ना?
नाही ऍपल आली तर एखादी तुटकी चप्पल का व्हायना पदरात पडन तुझ्या. हा चल येऊ का मग?
बर बर बाबा.
चला भविष्य सांगणार शंभर टक्के, शंभर टक्के.
हा बाबा, बाबा होईन ना नक्की? येऊ का?
चला भविष्य सांगणार, चला भविष्य सांगणार, अचूक भविष्य सांगणार.
म्हाताऱ्याला दिलं काम लावून झाले वाळे झाले आता.
चला भाऊ भविष्य बघायचं काय भाऊ?
पाणी भविष्य पाहता तुम्ही?
हो अचूक भविष्य बघतो आम्ही,
हो, म्हणजे सगळं सांगता का तुम्ही?
सगळं म्हणजे मागचं पुढचं सगळं सांगतो.
हा हा, असं आहे का?
हो
हो, मग मा पा गाड्या ती बायको बी माहेरला पळून जाती रव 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 रव.
भाऊ बरं आहात, तुमचा दोष नाही हो. ह्यो ह्यो तर घरातलाच दोष आहे.
हा, घरातला कसा?
ह्यो तुमच्या घरात आता जे नवीन बाई आली का एक लग्न नानी म्हणजे आजी आहे का?
हा, नानी, नवीन नानी. नाही नाही, माझ्या बापाची बायको आहे.
मग बापाची बायको आहे, त्याच्यात तर दोष आहे.
हा, काय बोलता तुम्ही?
हा त्या बाईचीच करणी आहे सगळी.
हा, तुम्ही बराबर म्हणून राहिले बरं का. ते ना काय केलं, मी एक दिवस कपडे धुवायला दिले, तो कपडाच फेकून दिला मा.
हा बघा म्हणजे नकोशी झाली तुम्हाला.
असं आहे का?
हो त्याच्यावर तोडगा आहे,
हा, याला याला मग तोडगा काय सांगा ना आम्हाला.
थोडा खर्च लागेल हो भाऊ.
खर्च?
हा ना,
हो खर्च
काय नाही एक हजार एक रुपये.
हो एवढे नाही ना माझ्याकडं.
हो एक हजार एक काय लई झाले का हो?
अहो मला आहे ना,
वरचा एक कमी द्या, हजार रुपये द्या.
अहो हजार रुपये आता एक कमी केल्यावर हजार कसे होईल मला सांगा बरं तुम्ही.
एक हजार एकचे हे हजार कमी, एक कमी करा तर हजार राहिले ना मालक.
तुम्ही काय करा बरं का, तुम्ही आता हे सांगितलं पण याच्यामध्ये बायको बी माहेराला जाते ते बी पहा ना मग मावाला.
हम्म हा सगळं सांगणार तुम्हाला, अचूक सांगणार एकदम. बायको बी येणार ताळ्यावर, सगळं घर तुमचं चांगलं व्यवस्थित चालणार. तुम्हाला माहितीये का काय होणार आहे? ही रेषा दिसते का? ही सरळ इकडे बाहेर चालली, म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर चालले आता
हा हा, इकडं म्हणजे मला घरच्या बाहेर काढून देऊ राहिले काय ते?
शंभर टक्के. हे जर तोडगा नाही घेतला ना तुम्ही तर तुम्ही शंभर टक्के घराच्या बाहेर,
हो हा, बरोबर गड्या आप्पा आहे ना
इस्टेटतून बेदखल तुम्ही. चला करायचंय का?
लगेच. अहो करायचं पण पैसे एवढे नाही ज्योतिष साहेब.
मग हजार रुपये द्या ना, हजार रुपये तर द्या.
हा, तुम्ही काय करा, मी तुम्हाला शंभर एक रुपये देतो, तेवढे आहे माझ्याकडे.
काय शंभर रुपये? बारा एकराचा मालक वशी ना शंभर रुपये द्यायलाच तू.
बारा एकर,
मग तोडगाच तसा आहे.
बारा एकरच मालक.
हा आका सात बारा नावावर होईन मग.
हो, सात बारा बी नावावर होईल का? जायला मग द्यावा काय कोणी जायला, पण काय भविष्यवाल्याचं असं आहे, कोणी असं राहतं कोणी तसं राहतं, पण हे जरा ये ना बरोबर सांगितलं.
अहो पंचक्रोशीत नाव आहे माझं.
तुमचं का?
हो, लांबून लांबून लोक येतात माझ्याकडे भविष्य बघायला.
हो मग काय हजार रुपये, मग नऊशे रुपये करतो, शंभर रुपये मग मला राहू द्या ना हजार रुपयातून.
मग रोख देता ना?
फोन पे मारून देतो ना.
नाही, रोखच लागत आहे.
रोख लागल?
हो, पहिली दक्षिणा ठेवा.
आबा कुठे गेले सकाळपासून, काही दिसणार नाही काय नाही.
द्या दक्षिणा द्या, जाऊ द्या आम्हाला.
हा दक्षिण देतो.
कोण माणूस आहे हा?
हा
आणि हा दादा पैसे का देतोय त्यांना?
हा शंभर
ती वीस बी द्या ना.
हा एवढं
हा द्या. हा चला,
होईल ना पण क्लिअर?
अरे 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 काय चाललंय काय ह्याच्याला जरा बघावं लागल.
शंभर टक्के शंभर टक्के तोडगा आहे. चला भविष्य पाहणार.
यांनी दादा
काय माऊ
कोण माणूस होता तो?
कोण नाही ते भविष्य पाहणार होते.
बघितलं भविष्य?
हा हा काय ते ते म्हणतोय बायको असं आहे तसं आहे, नानीचं असं आहे सांगितलं, बस तेवढं सांगितलं.
काय सांगितलं? आणि तू पैसे का दिले त्याला?
पैसे द्यावं लागते दक्षिण त्यांना.
एवढे पैसे?
मग जाऊ दे आता दक्षिण, मग मला चांगलं परफेक्ट सांगितलं त्यांना.
आबाला बघितलं का?
आबा तिकडे वावरात जायला होते ना, मी नाही पाहिलं.
किती वेळ झाला मी सगळं गाव फिरून आले, आबा कुठं दिसत नाहीये मला.
तू असं कर ना मग, ते खाली आपला बांध नाही का पलीकडा, एरीच्या पलीकडा, तिथं जाऊन पाय ना मग तिथं असन.
हम्म सकाळपासून ती नानीचा तपास नाही, आबाचा तपास नाही, काय नाही.
आणि तू मग पार्लरला गेलती काय?
मी पार्लरला जाऊन लय वेळ झाला मला, मी घरी आले त्याच्यावर आबांना शोधलं, तू नाही, कोणीच नाही, घराला लॉक आहे. मी जसं लॉक करून गेले तसंच तसंच आहे.
मला या आबा नाही हे पाण्याला आहे ना आळे करायला सांगितले होते याला झाडायला.
मग हे काम धंदे सोडून तुम्ही भविष्य बघत बसले का?
नाही आळे आळे केले मी आणि ते भविष्याला आला, मग भविष्य पाहिलं मी.
मग आता काय सांगितलं भविष्यात पुढं काय होणार आहे?
भविष्यात काय आता ते म्हणे तुमचं सुरळीत लागून जाईन म्हणे, आता काय अडचण नाही म्हणे.
मग आणि नाही लागलं तर गॅरंटी दिली का त्यांनी?
हा गॅरंटी दिली. लय भारी भविष्य काय होते हो.
बघून मला पण बघायचंय भविष्य.
हा तो तिकडे जाऊन पाय मग त्या बांधाला.
कोणत्या साईडला गेला तो?
हा ते इकडे गेले होते असे या रस्त्यात.
कुठे गेला? थांब पहिला आबाला शोधते मी.
हा बाय ना त्या खालच्या बांधावर असेल तिथं पाय, ती येर नाही का आपली.
हा ठीक आहे, थांब बघते मी आबांना, मग त्याच्याकडे बघते.
हा पाहिलं काय कोण पैसे देताना हे काय आबाला सांगते काय कोणी बोललंय. आता आता लय अवघड झालं. चला भाऊ आता आळ्याला पाणी बिणी घेतो, चालणे राहणार.
ओके.
सापडतंय का नाही बघा ना लवकर, खांदा ना पटापटा.
अरे सापडतो दमदरची, तू इथं लई गडबड काही कामा नाही.
हा तुम्ही हा तुम्ही तर लई असे घाळ घाळ आहेत एकदम. आवरा ना पटापटा.
हा धर.
द्या इकडं. बापरे, मी ना ते सापडलं ना लई मोठं हे करणार आहे.
अरे तू काय, मी फोर व्हीलर मोठी गाडी गाडी घेणार आहे, फॉर्च्युनर गाडी घेणार आहे मी.
हा हा मला चांगले गळ्यातले आणि तेन करीन मी, गळ्यातले आणि तेन सोन्याच्या बांगड्या आणि तेन घेईन.
हा अरे तुला गंठन बिंठन पाटल्या बिटल्या करतो, तू का मग टेन्शन घेतली?
हा ना, बरं, खांदा खांदा लवकर खांदा.
हा
दिसतंय का बघा ना.
अरे बाप दमलं काय झालं?
आहो खांदा खांदा पटकन खांदा.
अरे काय खाता करा
हा ना.
अरे बाबू, अरे बाबू,
अहो हळू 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 खांदा पटपट.
अरे नाही ना,
आवरा पटकन.
अरे औषध काही सापडा नाही तर.
अहो खांदा ना, सापडा अजून खाली थोडं थोडं.
अरे अरे मी पाच दम टाकला मावाला,
अहो थोडस तिथं तिथं खांदा ना, बघा ना.
इथं कुठे काही सापडा ना.
अहो बघा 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 तिथं.
तिथं
हा अहो आवरा ना.
मला पाणी दे,
अहो काय पाण्याचं पडलंय, नाही मरायला लागले लवकर.
पाणी दे मला, गेला चुलीत तिकडे, मला पाणी दे.
खांदा ते. हा नाही नाही खांदा आधी, मग पाणी देते मी.
ह्या आबा काय करत बसले इथं उन्हातानाचे?
नाही लय हे व्हायला लागलं तुम्हाला.
अरे मला पाणी दे.
नाही नाही तुम्ही खांदा आधी, धन
आबा
अरे खाता मी मरण.
सापडल्याशिवाय पाणी बिनी नाही.
अ मी मी इकडे बघा,
कोण आलं, कोण आलं, कोण आलं पाय मावाली.
ती माऊ आली.
अरे बाप, अरे बाप,
का ग तू कशाला आली?
इकडे काय करता तुम्ही उन्हातानाचे? मी अख्खं गाव शोधून आले, किती वेळ झाला शोधते मी.
अगं माऊ आता थोडी फसगत झाली रे.
अहो खांदा, तुम्ही काय बोलत बसले? खांदा तिच्याशी काय
थांबा जरा
अगं दम
बोलताय?
एक मिनिट, काय चाललंय?
शेख पोरगी आली माई बोलू देते सगळं.
काय तिला बोलता? आधी खांदा, बांगड्या करायच्यात मला.
वरती या तुम्ही जरा, वरती या पहिले, वरती या तिकडून. थांबा जरा, मी येते तिकडून. थांबा, तुम्हाला घ्यायला येते.
माऊ मला वर गेले रे. अरे बाप,
काय ग तुझं एक मधी मधी?
मध्ये मध्ये तुम्ही काय करताय हे? ते दादा कोणत्या माणसाला पैसे देत बसलाय तिथं, काय तर म्हणे भविष्य आहे.
ते जाऊ दे.
अहो तुम्ही कशाला वरती येताय? खांदा की आधी.
इकडे
अरे काय खांदू खांदू मी आलो इथं, दोन परत झाले, एक परत सांगायच्या ऐवजी.
वरती या पहिले. एवढं दुखायला लागले आधीच, सगळे काम सोडले नाही, काय करत?
अरे बाप, अरे माऊ, अरे
ही एक मध्येच कशाला आली काय माहिती.
चला, इतका दम लाग.
अरे अरे औषध आदर ना. अरे अरे बाप, औषध
ठीक आहे बस का.
बसा इथं.
पाणी आण, पाणी घे.
पाणी देते पहिले, पाणी देते.
काय पाणी पाणी, इथं माझं धन राहिलं होतं ते काढायचं होतं.
कसला ध्यान? हा लगेच पाणी नका पिऊ, तोंडावर पाणी बिणी मारा जरा.
म्हातारं तर नाटकच करत.
अरे नाटक आहे का?
हा मग काय एवढं एवढीस खाणलं नाही,
अरे औषध, अरे अरे एक परत खाणं सांगितलं होतं तर दोन परत खाल्लं तरी हांडा सापडा ना.
काय चाललंय? कशासाठी खांदायचंय?
अजून थोडं खाणलं असतं सापडलं असतं.
अरे आज खड्डा खाल्लं त्या खड्ड्यात मीच माराय बसलो.
कसला अंडा, कसला अंडा?
हा मरायला बसलेत.
थांबा जरा, शांत व्हा आधी.
अरे माऊ, एक ज्योतिष आला होता आणि त्याने सांगितलं तुमचं ते पलीकडून विहिरीच्या पलीकडून खड्डा खांदा आणि तिथं सोन्याचा हांडा आहे, हिरे मोती माणिक मोती.
कसला अंडा?
आणि आमच्याकडून अडीच हजार रुपये घेतले, अडीच हजार रुपये घेतले आणि गेला ना.
तू कशाला यायचं मधी?
आता थोडा राहिला तो करायचा.
हो काय आबा तुम्ही तुम्ही काही पण धन सापडलं आणि हे सापडलं, सापडलं का धन? एवढं मोठं झालं, इतक्या वेळ झाला द- दमत बसले की ते हाल कसे करून घेतलेत, तेच काम दिले सोडून आपले घरातले, ते दादा पण पैसे देत बसले कोणत्या तरी माणसाला.
अरे अरे पण अरे पण मी म्हणलं तो लग्न होईल, आपला परपंच सुई लागेल.
तुला नाही कळत, थांब जरा. हो चला.
जा खोद, तू खोद, जा जा तू खोद.
नाही हो चला, हिला काय समस्या आहे?
मग तुला धन पाहिजे ना, तू जा खोद, मी नाही पाठवणार आबांना बिलकुल.
चाल बाई, बाई बाई मला चाल.
तुला काय प्रॉब्लेम आहे? हा
तुला काय प्रॉब्लेम म्हणजे किती वेळ झाला, त्यांची हालत कशी झाली आहे?
हा थोडं आणखी आणखी थोडं खाणलं ना तर धन सापड.
ए आवचे तू खा ना आता माऊ.
खण ना मग, एवढं एवढं खणलंय ना त्यांनी, आता तू खण जा.
ए माऊ माऊ, हा माऊ, मला घेऊन चाल बाबा घरी.
तुला धन पाहिजे ना, उठा इथून, उठा पहिले. घरी जायचं, जेवण नाही, खावण नाही, काही नाही.
जा तुम्ही जा, मी खांदी
दोन तासापासून मी अख्खं गाव पालतं घातलं.
जा, मी खांदी ते.
अरे आवचे, अरे तुला चक्कर बसला का? कशाला खाते ती?
अरे एवढं खणलं आणि तरी सापडलं नाही, नाही आत्ता
हा अजून नाही सापडलं आपल्याला काही त्याच्यामध्ये.
बरं जाऊ द्या, चला चला
सापडणार आहे का?
हा ते खोरं इकडं.
चला.
अरे बाय,
चला घरी चला.
बरं का माऊ?
द्या ते द्या, मी घेते, द्या सोडा.
नको तो लेकराकडे नको, लेकराकडे नको. अरे बाप, अरे अरे तो खांदायला पाहिजे होता ना.
हा एवढा दम लागला पार.
दोन परत खड्डे खांदलं भाऊ म्या, काहीच नाही सापडलं रे. या औषध नाही लागून माझा सारा खेळ झाला.
कोण माणूस आहे तो जरा मला मला
हा मला चांगल्या बांगड्या झाल्या असत्या, गंठन झालं असतं, नुसते म्हणायला तुम्ही.
अरे तुला तुला गंठन
तुम्ही तर काय करणार नाही.
दे द्या तिच्याकडे आणि जाऊन खंदत बस बाई आणि कर अख्खं का सगळं करत बसा सोन्याने.
ते कर, एक एक तुला तुला गंठन कर नाही तिकडे तंठन कर, ती खांदून चल मग आपलं आपलं चल जाऊ दे मरू.
जा हा जा जा खंदत बस जा. खाली बघा खाली. चला जरा आराम करा घरी जाऊन थोडस खाऊन पिऊन.
ए माऊ, ए माऊ, ए माऊ, माईक इथे ना थोडी लिंब सावली, थोडी मी बसतो.
अरे घरी चला ना, घरी आराम करा ना.
अरे घरी जाऊ दर हौशे दर एक खरं इथं बैस शिक, इकडे इथं बैस.
बसा.
अरे बाप, अरे बाप माऊ तू ये ना.
काय तमाशा लावून ठेवलाय. मी थांबा जरा, मी बघते जरा कोण माणूस आहे काय ते. आता दादा पण दादाला बघावं लागेल पहिले मला.
हा हा
आणि जास्त वेळ इथं बसू नका आता, काही पण ऐकू नका कोणाचं, तू पण ऐकू नको कुणाचं काही.
हा बघ बघ. नाही नाही आता कोण नाही
नाही ऐकत
एवढा खड्डा खणलात भेटलं का धन?
काहीच नाही, धन नाही काहीच
नाही ना.
काहीतरी अड्यासारखं करत बसतात उगाचच.
नाही. आलोच माऊ,
इथंच बसा आणि लवकर या घरी.
आलो आलो माऊ, आले की आलो.
हा
हौशे हौशे माऊ आलो म्हणून वाचू आपण, नाही तर ना मेलो असतो त्या खड्ड्यात.
हा नाही तर किती खंड तो भोंदू बाबा, मी म्हणलं होतं तुम्हाला तो भोंदू बाबा आहे म्हणून.
अरे पण तो तू आपल्याला किती भारी सांगितलं ऊसाचं ते.
हा हा मी सांगितलं होतं ना तुम्हाला सगळं नीट विचारून घ्या, काय करायचं ते करा म्हणून. हा तुम्ही ऐकतच नाहीत.
अरे हौशे तो ऐकला असता ना, तो ऐकला असता ना ती तशाने सॅलरी आपल्यावाली.
हा मग काय ते तुम्ही ना पहिल्यापासून माझं कधी ऐकलंच नाही काही.
काय नाही नाही नवऱ्यानं थोडं थोडं बायकोचं ऐकलं पाहिजे, पण लई पण नाही ऐकलं पाहिजे.
हा मग चांगले आपले मका परत ऊस लावायचं म्हणत होते ना मी.
हा
हा तो आला आणि तो काय म्हणला धन हेन हेन ते. हा
हौशे होते ते आपले ते अडीच हजार रुपये घेऊन गेला तो.
मग
आता बी आपण लागून केले त्याच्यात.
आपण त्याला भेटला ना लय मारू आपण आता.
हा जाऊ दे लोकांना.
चला भविष्य सांगणार.
बाबा बाबा थांबा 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 थांबा, ते मला जरा भविष्य बघायचं होतं.
भविष्य बघतो ना, अचूक भविष्य बघतो आम्ही.
हम्म बघा ना जरा माझं काय आहे माझ्या भविष्यात सांगा बरं.
तुझं काय शिक्षण झालंय, मग आता काय लग्नाचीच अडचण आहे, पण तुझी विवाहयोग नाहीये तुझ्या नशिबात एवढ्यात तरी बालका.
हा काय अडचण आहे मग आता कधी?
एक पाच सहा वर्ष तरी तुला असंच राहावं लागेल.
पाच सहा वर्ष?
हा, आणि जर तुला घाईचं असेल तर मग याच्यावरती एक तोडगा आहे खूप मोठा.
काय?
तुझ्या मागं जी साडेसाती चालू आहे, जे ग्रहदोष चालू आहेत ना, राहू की तुझे तुझ्या मार्गात आडवे पडलेत, त्यांना दूर करायला कमीत कमी पाच एक हजार रुपये खर्च आहे.
हम्म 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 बरं बरं मी पाच हजार देते तुम्हाला.
हा हा, माझं काय भविष्य ऐकणार तू?
आता तुम्ही माझं भविष्य सांगितलं, आता मला तुमचं भविष्य ऐकायचं.
आता ह्या दिशेने आलो, ह्या दिशेला चाललो,
हा नाही जाता तुम्ही त्या दिशेने, पण नाही नाही मी सांगते ना तुम्हाला तुमचं भविष्य.
येऊ का मग?
तुम्ही सगळ्यांचं सांगितलं ना, मग मी पण तुमचं भविष्य सांगते ना.
हा हा, चल मी येतो.
थांबा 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 थांबा, या
हा मी येतो,
भविष्यवाला आहे ना.
या या. हा त्याला मी भविष्य सांगत होते त्याचं, तो सगळ्यांचं भविष्य सांगितलं
हा काय झालं भाऊ? हा
मग आम्ही पाहिलं
ना.
हा
भविष्य.
हा
माझं पण पाहिलं.
चल
सांगितलं ना.
हा
मग आता तुमचं
येऊ मग.
अरे तुझं आता भविष्यात आम्ही असं सांगतो, तू आम्हाला खड्डे खांद लावलं, याला हे करायला लावलं, त्याला ते करायला लावलं,
भविष्यात काय होणार आहे सांगा तुम्ही.
मला काय म्हणले ते,
काय
मला लिंबाच्या झाडाला तपश्चर्या करायला लावली.
तोय तोय नानीला तोय नानीला अं, काढून दे म्हणे घराच्या बाहेर.
म्हणजे आमचं घर फोडायला निघाला का तू?
घर फोडायला निघाला का तू आता?
आमचं घर फोडायला निघाला तू?
मार त्याला, मारा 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 मारा.